बेळगाव जिल्हा स्पोर्ट्स कराटे असोसिएशन BDSKA तर्फे आयोजित करण्यात आलेली पहिली अधिकृत रेफरी आणि जज सेमिनार तसेच परीक्षा 15 नोव्हेंबर 2025 रोजी गणेशपूर येथील लोकमान्य भवनमध्ये यशस्वीपणे पार पडली. जिल्ह्यातील कराटे क्रीडा क्षेत्रातील ही महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक घडामोड मानली जात आहे. एकूण 50 विद्यार्थ्यांनी जज परीक्षा तर पाच स्पर्धकांनी रेफरी परीक्षेत सहभाग नोंदवला. रेफरी परीक्षेसाठी सहभागी झालेले प्रशिक्षणार्थी पुढीलप्रमाणे: अक्षय परमोजी, चंदन जोशी, अमित वेसाने, साहिर शेख आणि सचिन बर्म यांनावर. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कर्नाटक राज्य कराटे असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी भार्गव रेड्डी तसेच WKF referee Shivdas उपस्थित होते. जिल्हा सचिव जितेंद्र काकतीकर यांनी कार्यक्रमाचे संयोजन व संचालन केले. या उपक्रमाला कराटे संघटनांचे वरिष्ठ मार्गदर्शक आणि राष्ट्रीय पातळीवरील दिग्गजांची थेट साथ मिळाली. हौशी भारत शर्मा, अध्यक्ष KIO, Shihan Arun मच्छय्या, अध्यक्ष AKSKA यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रशिक्षण, सेमिनार आणि परीक्षा प्रक्रियेची आखणी करण्यात आली. कराटे खेळाडूंना अधिकृत न्यायालयीन ज्ञान, स्पर्धा नियम आणि आंतरराष्ट्रीय मानकांची माहिती मिळण्यासाठी हा उपक्रम मोठा टप्पा मानला जात आहे. सेमिनारला उपस्थित प्रशिक्षक आणि विद्यार्थ्यांनी BDSKAचे सचिव जितेंद्र बी काकतीकर यांचे विशेष आभार मानले.
ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಇವತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ರೆಫ್ರಿ ಸೆಮಿನಾರ್ ಮಾಡಿ ಅವ್ರನ್ನೇ ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದಕ್ಕೆ ಪ್ರಮೋಟ್ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಆ ಒಂದು ಉದ್ದೇಶಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳನ್ನ ನೋಡುವಾಗ ತುಂಬ ಖುಷಿ ಆಯಿತು. ತುಂಬ ಥ್ರಿಲ್ಲಿಂಗಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಅವರು. We want to what is the new version WKF new version rules. Many people, they know, but still they have to understand many things. That is the reason we came here. We'll try to teach maximum at present what is the rules. We are trying to teach them and
This time इधर एक फर्स्ट कियो नेशनल का रेफरी और जज एग्जाम और सेमिनार चल रहा है, organized by Belgaum District Sports Karate Association under the leadership of our dynamic secretary here, Mr. Jitendra Kaktikar. So इधर इस बार more than 50 students participate कर रहा है और उनको नया वाला अपडेटेड रूल्स एंड रेगुलेशंस भी सिखा रहा है और उनका एग्जाम भी चल रहा है इधर.
तर आपण बेळगावमध्ये हे रेफरी पॅनल करायचा उद्देश एकच आहे की आपलं under 14, under 17, under 19 years जे कराटे गेम्स कर्नाटक सरकारतर्फे जो चालते किंवा युनिव्हर्सिटीतर्फे जो चालते, त्यासाठी आपलं बेळगाव जिल्ह्यामध्ये रेफरी पॅनल फार वीक आहे. ते वीक प्रॉब्लेम हे आम्ही संघटनेमध्ये जेव्हा डिस्कशन केलो आम्ही, मग त्यांनी म्हटले की आपण तुमच्या बेळगाव डिस्ट्रिक्टला रेफरी पॅनल जरा स्ट्रॉंग करून घ्या, की त्याच्यामुळं मुलांना आणि कॉम्पिटिटर्सला फार त्याला उपयोग होणार आहे. म्हणून त्या उद्देशानं आपण हे रेफरी पॅनल स्ट्रॉंग करण्यासाठी आयोजन केलं आहे.